खाशाबदाजी शिंदे सैदापूर.
आम्ही संभाजीनगरवरून, वैजापूर तालुका, खंडाळा पानगाव गाव आहे, तिथून आलेलो आहे आणि दोन बैल घेऊन आलेलो आहे शर्यतीला.
बर. बर.
आम्ही पहिलं पेडगावला पण आलेलो होतो, तिथं गटपास झाला होता आमच्या बैलांचा आणि आता इथं पण आम्ही आलेलो आहे. त्यासाठीच बा गाडी फायनलसाठी उतरल त्यासाठी आम्ही आलेलो आहे दोन बैल घेऊन इथं. इथं सूर्यभाऊकडं थांबलेलो आहे आम्ही. आणि आमचे मित्र कंपनी आहे इथं समोर, भैया माने म्हणून, त्यांचा बुलेट सलग 2-3 मैदानामध्ये 2 क्रमांक 1 क्रमांकामध्ये चालू आहे 2-3 मैदानापासून.
तुमचं काय नाव तुमचं?
किसन महादेव माने.
बर.
हां, पंढरपूर बुलेट म्हणून आदत खोंड आहे.
पंढरपूर. पंढरपूर. हां.
सलग 3-4 मैदानात तर 1 नंबर 2 नंबरचा मानकरी. आता परवा काल झालेल्या सिद्धेश्वर कुरवलीमध्ये 2 नंबर आता झाला काल. आलो आबाने मैदान बोलवले, पाटील आबा त्यांनी बोलवले म्हणून म्हणलं जा बघून या.
हां.
आम्ही संभाजीनगरचं आहे,
बर.
गंगापूर तालुका.
बरं, बैल घेऊन आला का शर्यतीला?
आम्ही बैल घेऊन आलेलो इकडं. हा मोन्या मोन्याची जोड आहे आमची. इकडं आलेलो आहे आम्ही, पहिल्या वेळेस आलेलो आहे पंढरपूर भागात.
तुम्हाला इथे येऊन नियोजन तुम्हाला कसं वाटतं?
आमची नियोजन एकदम मस्त आहे. नियोजन एक एक नंबर आहे.
नियोजन एक नंबर आहे, नियोजनची काय अडचण
आम्ही यांच्याकडेच आलेलो आहे, मानेभाऊच्या यांच्याकडे.
इथं तुम्हाला इथल्या सुविधा कशा वाटल्या?
सुविधा एक नंबर, सुख सुविधा एक नंबर आहे.
सुविधा एक नंबर.
इकडचे माणसं बी आमच्या भागापेक्षा, इकडचे मराठवाड्यापेक्षा इकडचे माणसं चांगले प्रेमळ माणसं आहे.
प्रेमळ आहे, प्रेमळ माणसं इथं. आणि त्यांनी आम्हाला जसं आपल्या घरातले सदस्य याप्रमाणे ठेवलेलं आहे 2 दिवसापासून त्यांनी आम्हाला.
नियोजन एकदम मस्त आहे इकडलं.
तुमची राहायची व्यवस्था कुठे केलेली आहे?
आम्ही अतुल भाऊ सुर्वे त्यांच्याकडे, त्यांचा पण एक घरचा साज आहे.
बरं, किती वर्षापासून करताय तुम्ही असं?
मी वयाच्या 13 वर्षापासून करतोय. मला 30 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये. आज 13 वर्षे वय होतं माझं, त्याचपासून बैलाची गाडी आमच्या भागात घोडा बैलगाडी दोन्ही पण आणतोय.
बर.
आतापर्यंत तुम्ही किती वेळेस जिंकलात?
आमच्या इकडं पहिल्यांदाच आलेलो आहे पंढरपूर साईडला. आमच्या भागामध्ये विषयच नाही, मग कंटिन्यू गुलालात, एकही मैदान असं नाही बिगर गुलालाचं. आणि माझी सवय खोंड घेणार आणि मग त्याला मोठं करून पळवणार.
हे व्यवसाय म्हणून बघता का एक छंद म्हणून?
आणि छंद आहे माझा. पहिली पैलवानकी केलेली आहे मी 10 वर्ष, त्यानंतर हे पण इकडं शिरलो आहे.
हां.
मग
तुम्हीच करताय का तुमच्या वडिलापासून करताय कसं?
नाही, माझे आजोबा करते ते वडिलांनी नाही केलं, मग मी करतोय, माझी मुलं पण करताय.
बर. दुसरा काय व्यवसाय तुम्ही करताय काय?
धन्यवाद.
लहानपणापासून बघत होतो, पण आता ह्या वर्षा 2 वर्षात जास्त छंद वाढत गेला आणि हा मर्दानी खेळ वाटला म्हणून ह्या खेळाला प्राधान्य देऊन आम्ही करतो नादानं.
बर.
आणि हा खेळ शेतकऱ्यांच्या संघटन आहे सगळा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ह्याच्यासाठी म्हणजे काय तर नाद असावा म्हणून वाटतं आणि छान वाटतं.
बर. हां.
आल्यावर सगळं टेन्शन दूर होतं, आलं तर डोक्यातला स्ट्रेस निघून जातो.
दुसरा काय व्यवसाय आहे तुमचा?
आमचा दुसरा काय ना शेती व्यवसाय.